शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर भाजीपाला मार्केट भाजीपाला बाजारभाव तीस जून दोन हजार पंचवीस सोमवार. भाजीपाला बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढील प्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लावरच्या आवकेचा आढावा घेतला तर फ्लावरची आवक मार्केटमध्ये कालच्या तुलनेत थोडीशी घटल्याचे पाहायला मिळाले. आवक घटून बाजारभावात मोठी तेजी पाहायला मिळते. बीटच्या आवकेचा आढावा घेतला तर बीटची आवक मार्केटमध्ये स्थिरच पाहायला मिळत आहे. बाजारभाव देखील स्थिरच पाहायला मिळतात. कोबीची आवक मार्केटमध्ये स्थिरच पाहायला मिळते. मकीची आवक मार्केटमध्ये कमीच आहे. बाजारभाव मकेचे समाधानकारक निघाल्याचे पाहायला मिळते. इतरही सर्व प्रकारच्या भाज्यांची आवक मार्केटमध्ये जेमतेमच पाहायला मिळत आहे. बाजारभावामध्ये मोठी तेजी पाहायला मिळते. चला तर लाईव्ह बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या बाजारभावाची लाईव्ह अपडेट समजेल. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय भाव झाले फ्लावर?
साडेतीनशे रुपये.
तीनशे एक्कावन्न रुपये दहा किलो.
तीनशे एकावन्न रुपये जाते.
किती डाग आहेत?
चोवीस डागे.
किती?
चोवीस.
चोवीस. कितवा तोडा आहे?
हा चौथा तोडा आहे.
चौथा तोडा आहे. तीनशे एक्कावन्न रुपये झाले दहा किलो. माग मागचा तोडा काय भाव गेलता?
मागचा तोडा गेलता वीस रुपये.
वीस रुपये, दोनशे रुपये गेला होता.
दोनशे रुपये.
कोणतं गाव?
जाधववाडी. बोरी जाधव, रमेश जाधव.
काय नाव तुमचं? बॅची व्हरायटी कोणती आहे?
हा, सुपर शिगरा.
सुपर सिगर आहे. किती आहे लागवड?
लागवड आहे दहा हजार.
पावसाने काय नुकसान?
नाही.
तीनशे एक्कावन्न रुपये झाले आज. बाजार वाढलेत फ्लावरचे ना आज?
हा, वाढले.
आवक कशी वाटते आज मार्केटमध्ये?
आवक जरा कमी.
आवक कमी आहे. फ्लावर तीनशे एक्कावन्न रुपये दहा किलो. धन्यवाद. माऊली, काय भाव झाले फ्लावर?
फ्लावर झाले तीनशे तीस रुपये.
तीनशे तीस रुपये दहा किलो.
तीनशे तीस रुपये दहा किलो.
तेहतीस रुपये किलो.
हा.
कोणती व्हरायटी आहे?
व्हरायटी पंधरा बावीस.
किती डाग आहेत?
डाग चौदा आहेत.
किती तोडा आहे?
तोळा तिसरा आहे.
कोणतं गाव?
गाव जारकरवाडी.
जारकरवाडी. फ्लावर ड्रिपला आहे का पाटपाण्यावर आहे?
हं? नाही, पाट पाणी होय.
ड्रिपवर आहे का पाट पाटपाण्यावरती.
हा, तीनशे तीस रुपये.
तीनशे तीस रुपये झाले आज. मागचा तोडा काय भाव गेला होता?
मागचा तोडा दोनशे एकशे त्रेसष्ट रुपये.
एकशे त्रेसष्ट रुपये. बाजार वाढल्यात का आज?
हा, वाढले बाबा, वाढले.
वाढल्यात बाजार ना. बाकी फ्लावर काय निघाल्यात? कुठपर्यंत निघाल्यात?
हा, साडेतीनशेपर्यंत.
साडेतीनशे पर्यंत निघाल्यात आज. ओके. फ्लावर तीनशे तीस रुपये दहा किलो, सुपर फ्लावर. धन्यवाद. एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो फ्लावर. एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो. दोनशे रुपये दहा किलो फ्लावर. दोनशे रुपये दहा किलो. तीनशे रुपये दहा किलो फ्लावर. तीनशे रुपये दहा किलो.
तीनशे अकरा रुपये दहा किलो फ्लावर. तीनशे अकरा रुपये दहा किलो सुपर फ्लावर आहे. तीनशे अकरा रुपये दहा किलो. हो ना, काय भाव झाले फ्लावर?
तीनशे पंचवीस रुपये.
तीनशे पंचवीस रुपये दहा किलो. किती डाग आहेत?
बर, बारा डाई.
बारा डाग आहेत. कितवा तोडा आहे?
दुसरा.
दुसरा तोडा आहे. पहिला तोडा काय भाव गेला होता?
दोनशे साठ रुपये.
दोनशे साठ रुपये. आज तीनशे पंचवीस रुपये.
तीनशे पंचवीस.
आज कुठपर्यंत झाला फ्लावर बरं लास्ट?
तीनशे एक्कावन्न.
तीनशे एक्कावन्न पर्यंत. कुठपासून आहेत? कमीत कमी बाजार काय निघाल्यात?
कमीत कमी शंभर.
शंभर पासून तीनशे एक्कावन्न पर्यंत.
तीनशे एक्कावन्न.
किती <clears throat> बारा डाग आहेत आपल्या आज.
हम्म.
व्हरायटी कोणती आपली?
सोळा आहे, सोळा.
सोळा डाग आहे.
हम्म.
व्हरायटी पंधरा बावीस.
पंधरा बावीस.
फ्लावर तीनशे पंचवीस रुपये दहा किलो. काय नाव आपलं?
सुनील इंगे, अवसरी बुद्रुक.
गाव कोणतं? ओके, धन्यवाद. एकशे साठ रुपये दहा किलो फ्लावर. एकशे साठ रुपये दहा किलो. तीनशे झाले ना फ्लावर? तीनशे रुपये दहा किलो. तीनशे रुपये दहा किलो फ्लावर. दोनशे ऐंशी रुपये दहा किलो फ्लावर. दोनशे ऐंशी रुपये दहा किलो फ्लावर. तीनशे रुपये दहा किलो. तीनशे रुपये दहा किलो. प्रदीप गांजाळे शेतकरी. प्रदीप गांजाळे शेतकरी, चांडोली खुर्द. तीनशे रुपये दहा किलो सुपर फ्लावर आहे. आयुब दादा नमस्कार.
नमस्कार.
बिटा आणले होते का आज?
बीट आणले.
किती होती बिटा गाडीला आपल्या?
बीटा होती एक वीस एक बीट होती.
वीस एक होते का?
हम्म.
काय भाव झाला बिटांच्या बाजार निघाला आज?
बीट आज जरा दहावीस टक्के रिवर्स बाजार.
रिवर्स आहे का बीटमध्ये थोडं? काय निघाल तरी?
तरी लई चॉपर रोखला असेल तीनशेपर्यंत आहे एकर दुकान.
लय भारी असेल तर तीनशे.
हा, दोन चार डागात असेल आणि तसे हलकी मग वकलं जास्त आहे.
ते पण आपलं दोन चार टाकाचं असेल. हां, गोळ्यामध्ये काय बाजार निघाला?
गोळामध्ये एकशे चॉपर गोळा असेल एकशे सत्तरपर्यंत आहे.
एकशे सत्तर पर्यंत. चाचा आपली काय गेली बीट?
आपली पीठ जरा हलकी होती, थोडा लास्ट राऊंडची होती, एकशे पासष्टने गेली.
हां हां एकशे पासष्ट गेली.
हो, आपली आठ बॅगा होत्या.
किती होत्या बॅगा? आठ बॅगा होत्या. मला वाटतं आपलं जे पाठीमाग चालू होतं त्याच्यातला आता लास्ट राऊंड होता शेवटच्या हाताच्या.
हा हा लास्ट राऊंड होता. हो हो.
ओके. आयुब भाई, फ्लावरमध्ये काय परिस्थिती आज?
फ्लॉवरमध्ये आवकही आज मापात आहे आणि बाजार बाजार वाढले आज.
आवक मापात आहे. बाजार काय निघाल्यात?
अं, लई चॉपर वकला असली तर अं, तीनशे ते साडेतीनशेपर्यंत आहे.
बारी माल तीनशे ते साडेतीनशे.
भारी माल, भारी माल.
मीडियममध्ये काय निघाले?
मीडियममध्ये दोनशे ते तीनशेपर्यंत आहे.
मीडियममध्ये हलके माल काय निघाले?
हलके माल दीडशे ते दोनशे रुपयापर्यंत आणि बदले मग जे लईच हलके माल आहेत ते पर शंभरच्या आतच बदले बदले वगैरे असं.
शंभरच्या आतच आहेत. हां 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 आवक कशी आहे फ्लावरची बरं?
आवक आज मापात.
आवक मापात म्हणजे आवक बरीचशी कमी झालेली आहे असं वाटत नाही का तुम्हाला?
बरी बरीचशी कमी, हा बरीचशी कमी झाली, त्याच्यामुळे बाजार.
त्यामुळे बाजार वाढले असतील. ओके, धन्यवाद.
मास्तर, काय परिस्थिती आहे आज फ्लॉवर बाजाराच्या? आवक आडा आवक
फ्लावरची आवक घटलेली आहे आणि शेतकऱ्यांसाठी चांगले दिवस आलेले आहेत.
हा हा
बाजारला बऱ्यापैकी बाजार चांगले झालेले आहे.
चांगले झाले.
तीनशे साडेतीनशे पर्यंत बाजार चालू आहे सध्या.
तीनशे साडेतीनशेला भारी माल असतील ना?
एक नंबर माल साडेतीनशे पर्यंत आहे. मग त्यानुसार कॅटेगरीनुसार कमी जास्त बाजार आहेच आहे.
मीडियम क्वालिटी काय आहे?
मीडियम क्वालिटी जरी दोनशे दोनशे ऐंशी पर्यंत चालू आहे.
मीडियम मध्ये हलके माल काय विकले?
हो. हलके माल शंभर पर्यंत झाले आहेत. हलके, पार हलके माल.
हा हा हलके म्हणजे बदल्यामध्ये पन्नास शंभर शंभरच.
हा, बदल्या बदल्यामध्ये शंभरच, पन्नास शंभरच्या वरतीच आहे.
शंभरच्या वर, शंभरच्या आत काय नाही का आज?
आज काहीच नाही आज,
एवढी आवक शॉर्ट आहे.
एवढे आवक शॉर्ट आहे.
कालच्या कालच्यापेक्षा आज बाजारात वाढ आहे का?
कालच्यापेक्षा आज बाजारात वाढ आहे आणि आवक घटलेली आहे, घटलेली आहे.
कालच्यापेक्षा आज आवक घटलेली आहे. म्हणजे सुपर तीनशे ते साडेतीनशे निघाले.
साडेतीनशे पर्यंत सुपर माल आहे.
ओके, धन्यवाद. दादा, काय बीट आणली होती का?
हा.
काय भाव झाल्यात?
अं, अडीचशे रुपये.
दोनशे पन्नास रुपये दहा किलो.
हा हा.
किती बॅग आहेत?
नऊ.
नऊ.
हा
हे वक्कल आहे ना शिवलं ह्या?
हा हा.
हे मिडियम आहेत सगळे?
हा, मिडियम.
किती आहेत बॅग आहे मिडियमच्या?
नऊ.
नऊ बॅग आहेत.
हा.
त्याच्यातला बुगी बदला होता का?
बघू ना आता गोळा आता.
गोळा काय झाला?
गोळा एकशे साठ.
त्या बॅचची व्हरायटी सांगता येईल का तुम्हाला?
अक्षय.
अक्षय जैन.
हा.
कोणतं गाव आपलं?
लांडेवाडी.
लांडेवाडी. किती दिवसात बीट निघाले हे?
हे दोन महिने.
हे विरळून काढले का सर? सट्टा काढले?
येरळून काढणे.
विरळून काढले. बीट दोनशे पन्नास रुपये दहा किलो. काय नाव आपलं?
हा, राजेंद्र गुंजाळ.
धन्यवाद.
पैसे.
ओ, काय भाव झाले बीट?
बीट दोनशे एक्कावन्न रुपये.
दोनशे एक्कावन्न मीडियम.
मीडियम.
गोळा काय झाला?
एकशे साठ रुपये.
बुगी बदला?
बुगी पासष्ट रुपये.
बदला?
बदला सत्तर रुपये.
आवक कशी आहे आज?
आवाज कमी.
कमी आहे.
हा.
अं, कुठपासून कुठपर्यंत बाजार निघाल्यात बीटचा आज?
बीट दोनशे ते दोनशे सा- साठ रुपये.
चांगले माल. हलके माल काय निघालेत?
हलकी माल दोनशे रुपये.
दोनशे. आपलं दोनशे पन्नास झाले.
हा, दोनशे पन्नास.
व्हरायटी आपली कोणती आहे?
अजित रोहित.
ओके, धन्यवाद.
हॅलो.
हो ना, काय भाव झाली बीट?
दोनशे तीस.
दोनशे तीस रुपये दहा किलो.
हो.
हे नाही शिवताय.
हो.
या बॅचची व्हरायटी सांगता येईल का तुम्हाला?
या बॅचची व्हरायटी लालिमा आहे.
चालेल मग. हे किती बॅग आहेत?
अं, दहा बॅग आहेत.
दोनशे तीस रुपये झाला. त्याच्यातला बदला गोळा होता का?
हो, आहे ना, तो वेगळा झाला.
तो काय झाला?
गो गोळा ए- एकशे साठ झाला.
बदला होता का?
मग तिरटा होता तो एक्क्याण्णव झाला.
कोणतं गाव आपलं?
निमगाव सावा.
बीट दोनशे तीस रुपये दहा किलो.
हम्म.
धन्यवाद. मामा नमस्कार.
नमस्कार.
काय आणलं होतं?
बीट आणली तू बीट.
बीट आणली होती मार्केटला. काय भाव झालं?
दोनशे वीस रुपये झाले.
दोनशे वीस रुपये. किती आहे?
तेरा लागेल.
तेरा डाग आहेत मीडियम. गोळा होता का?
गोळा नाही.
बुगी बदला?
बुगी आहे ना.
बुगी काय झाली?
नऊ आहे. बुगी झाली एकसष्ट रुपये.
बदला?
अं, बदला झाला सत्तर रुपये.
कोणतं गाव तुमचं?
एकलर.
काय नाव?
सखाराम माझं डोके.
बियाची तुम्हाला व्हरायटी सांगता येईल का?
अक्षयचे.
आजच आणलंय का? काल परवा होतं?
काल होतं ना.
काल काय झाली होती?
दोनशे एक्कावन्न.
दोनशे अकावन्न. आज दोनशे वीस झाले का?
हा.
थोडे बाजार रिवर्स आहे का आज?
नाही नाही, माल बघून आहे.
माल बघून येत.
हा.
ब- कुठपासून कुठपर्यंत झाल्यात बिटा?
बिटा आहे तीनशे रुपये झाले.
तीनशे रुपये आपल्या पुढचं वक्कल झालंय. बाकीचे मग दोनशे पन्नासच्या मेळात आहेत.
हा.
दोनशे दोनशे पन्नास. काय नाव तुमचं?
सखाराम माझं डोके.
ओके, धन्यवाद. दादा, काय भाव झाले बिट?
ही बीड झाली तीनशे तीनशे वीस रुपये झाले.
तीनशे वीस रुपये.
हा.
हेच वक्कल आहे ना?
हा, हेच वकल आहे.
मिडियम आहे ना?
हा, मीडियम टाईप मध्येच आहे.
किती बॅग आहेत या?
ह्या बॅगा चार बॅगा आहेत.
चार बॅग. ह्या आपण विरळून काढलंय का?
हा, विराळूनच काढले.
व्हरायटी कोणती आहे?
ही व्हरायटी लालिमा आहे.
लालिमा आहे.
हा.
तीनशे वीस रुपये झाले.
तीनशे वीस रुपये झाले.
आजच आणल्यात पहिल्यांदा?
नाही नाही, परवा दिवशी आणली होती ना.
परवा काय झाली होती?
परवा झाली होती ते दोनशे नव्वद रुपये.
दोनशे नव्वद. कोणतं गाव तुमचं?
शिंगवे पारगाव.
पारगाव. ओके. बीट तीनशे वीस रुपये दहा किलो. चार गोणीचं वक्कल आहे. तीनशे वीस रुपये झाले.
हा,
सुपर व्ही आय पी विराळलेली बीट आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय बीट आणली होती मार्केटला?
हा, बीट आणलेली.
काय भाव झाल्यात?
बीट दोनशे पंचावन्न.
दोनशे पंचावन्न.
हा.
पण हेच वक्कल आहे ना तुम्ही शिवताय?
हा, हेच आहे.
थोडं जरा काढाय लेट झाले का?
हा, लेट झालेलं आहे पावसामुळं.
दोनशे पंचावन्न रुपये झाले.
हा.
हे मिडियम आहे ना?
हा, मीडियम.
त्याच्यात गोळा होता का? गोळा?
आहे ना, गोळा पण आहे.
गोळा काय झालाय?
गोळा एकशे पंचावन्न झालाय.
बुगी बदला?
बोगी शंभर रुपये.
बियाची व्हरायटी सांगता येईल का?
अजित रोहित.
कोणतं गाव?
अवसरे बुद्रुक.
किती किती दिवसात निघाले बीट?
हे दोन महिने.
दोन महिन्यात निघाले.
हा.
बीट दोनशे पंचावन्न रुपये दहा किलो. आजच आणले पहिल्यांदा का?
नाही, आणलं होतं मागं बी.
त्यावेळेस काय भाव गेलो होतं?
त्यावेळेस दोनशे ऐंशी गेलं.
आज दोनशे पंचावन्न गेलं.
हा.
धन्यवाद. कोबी एकशे चाळीस रुपये दहा किलो. एकशे चाळीस रुपये दहा किलो कोबी. नारळ गड्डा आहे. थोडी मोठी साईज आहे. सुपर वक्कल आहे. कोबी एकशे साठ रुपये दहा किलो. एकशे साठ रुपये दहा किलो कोबी. सुपर व्ही आय पी नारळ गड्डा आहे, लहान साईज आहे. कोबी एकशे तीस रुपये दहा किलो. एकशे तीस रुपये दहा किलो कोबी. थोडी मोठी साईज आहे. एकशे तीस रुपये दहा किलो. मका सुपर क्वालिटी मका असतील तर एकशे पन्नास ते एकशे साठ रुपये या दरम्यान सुपर क्वालिटी मक्याच्या बाजार निघतात. हलकी क्वालिटी असेल तर शंभर ते एकशे वीस रुपये या दरम्यान मक्याचे बाजारभाव निघतात. बिट्टी मका असेल तर शंभर ते दीडशे रुपये उधाडा कट्टा या दरम्यान बाजार निघतात. गवार सुपर क्वालिटी गवार असेल तर आठशे नऊशे ते एक हजार रुपये सुपर क्वालिटी गवार. मिडियम क्वालिटी गवार असतील तर सहाशे सातशे रुपये दहा किलो. हलकी क्वालिटी चारशे पाचशे रुपये.
जी फोर मिरची सुपर क्वालिटी असेल तर तीनशे पन्नास ते चारशे पन्नास रुपये सुपर क्वालिटी जी फोर मिरची. मीडियम क्वालिटी असेल तर दोनशे पन्नास ते तीनशे पन्नास. ज्वेलरी मिरची पाचशे रुपये दहा किलो. सुपर क्वालिटी ज्वेलरी पाचशे रुपये दहा किलो. ज्वेलरी मिरचीची आवक मार्केटमध्ये शॉर्ट पाहायला मिळत आहे. हिरवी चवळी, सफेद चवळी बाजारभावात तेजी पाहायला मिळते. हिरवी चवळी तीनशे पन्नास ते चारशे पन्नास रुपये दहा किलो. सफेद चवळीमध्ये दोनशे पन्नास ते तीनशे पन्नास रुपये दहा किलो. या दरम्यान चवळ्यांचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळते. आवक मात्र घटल्याचेच पाहायला मिळत आहे. पंचगंगा वांग्यामध्ये मोठी तेजी पाहायला मिळते. सुपर क्वालिटी असेल तर पाचशे ते सहाशे रुपये, मीडियम क्वालिटी चारशे ते पाचशे. कारले पाचशे ते पाचशे पन्नास रुपये दहा किलो. आवक घटल्याचे पाहायला मिळते. कारल्यामध्ये मोठी तेजी, पाचशे ते पाचशे पन्नास रुपये दहा किलो. भेंडी सुपर क्वालिटी असेल तर पाचशे ते पाचशे सहाशे रुपये दहा किलो. भेंडी पाचशे ते सहाशे, मीडियम क्वालिटी चारशे ते पाचशे रुपये. आवक मात्र कमीच. पापडी नऊशे रुपये दहा किलो. सुपर क्वालिटी आहे नऊशे रुपये दहा किलो. वालपापडी, वालपापडीची आवक मार्केटमध्ये सुरू झालेली आहे. शिमला मिरची चारशे पाचशे ते पाचशे पन्नास रुपये दहा किलो. इंडस व्हरायटी शिमला मिरची. अद्रक आले दोनशे पन्नास ते तीनशे रुपये दहा kilo. Super quality. Medium quality असेल तर एकशे पन्नास ते दोनशे पन्नास रुपये दहा किलो मीडियम क्वालिटी अद्रक. दुधी भोपळा दोनशे ते दोनशे पन्नास रुपये दहा किलो. दुधी भोपळा दोनशे ते दोनशे पन्नास. सफेद काकडी सुपर क्वालिटी दोनशे पन्नास ते दोनशे साठ रुपये. मीडियम क्वालिटी असेल तर दोनशे ते दोनशे पन्नास रुपये. ते हिरवी काकडी दोनशे पन्नास ते दोनशे सत्तर रुपये दहा किलो. सुपर क्वालिटी. मीडियम असेल तर एकशे पन्नास ते दोनशे पन्नास रुपये दहा किलो.